गंमत जम्मत हो हो गंमत जम्मत गंमत जम्मत गंमत जम्मत गंमत जम्मत गंमत जम्मत गंमत जम्मत हो हो गंमत जम्मत गंमत जम्मत गंमत जम्मत. गंमत करूया जम्मत करूया घेऊ लोड कशाला, गंमत करूया जम्मत करूया घेऊ लोड कशाला. याची बाली त्याचा बाला झोलम झोल झाला, ऐकून ऐकून या डोक्याचा भेजा फ्राय झाला. घेऊन आलो आहे आम्ही लाफ्टरचा मसाला, ओ लाफ्टरचा मसाला, लाफ्टरचा मसाला, हसवूया जगाला.
संपलं वाटतं. अरे कशाला या लॉकडाऊन मध्ये फज्जा उडवताय रे, बाहेर फिरून घरात बसा ना. अरे अजूनही कालचा राग गेलेला दिसत नाहीये. तसा कालच समजवणार होतो, पण कोणीतरी म्हटलंय सूर्यास्तानंतर असुरी शक्ती जागृत होते म्हणून.
सगळं ऐकू येत आहे मला. मी बोलत नाही पण माझे कान शाबूत आहेत म्हटलं.
ऐकू गेलं वाटतं.
काय म्हणाला? माझ्या माहेरच्यांना काही बोलायचं नाही म्हटलं.
मी कुठे काय बोललो?
जे म्हणायचंय ते मला बोला ना, बोला ना, सरळ बोला ना.
हे बघ, आपल्याकडचा टीव्ही खराब झाला तर आपण काय टीव्हीला सांगतो का?
नाही, जिथून घेतला त्याच दुकानात.
मग आणि बघ, तसंही मी त्यांना काहीही बोललेलो नाही.
कसे बोलाल? काय कमी आहे माझ्यात?
तुझ्यात जरा जास्तच आहे.
काय?
<laughs> काही नाही, काही नाही, सहज आपलं.
दिवा घेऊन जरी हिंडलात ना तरी माझ्यासारखी बायको मिळायची नाही.
शोधायचीच राहिली तर तुझ्यासारखी कशाला शोधेल, दुसरी बघेल एखादी.
हा.
हा.
गंमत करूया जम्मत करूया घेऊ लोड कशाला, गंमत करूया जम्मत करूया घेऊ लोड कशाला. याची बाली त्याचा बाला झोलम झोल झाला, ऐकून ऐकून या डोक्याचा भेजा फ्राय झाला. घेऊन आलो आहे आम्ही लाफ्टरचा मसाला, ओ लाफ्टरचा मसाला, लाफ्टरचा मसाला, हसवूया जगाला.